सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे भाग 2. अर्जुनरावांना कपडे देऊन आणि अर्जुनरावांची थोडीशीच उलट तपासणी घेऊन मयुरी बाहेर गेली, पण त्याने मात्र अजूनही कपडे घातलेच नव्हते. ती 5 मिनिटांनी पुन्हा परत आली आणि म्हणाली, अहो हे काय, अजून कपडे घातले नाहीत? तुमची ना अर्जुनराव आता अशी अपेक्षा आहे का की मी तुम्हाला कपडे घालावेत का? आज तुम्हाला कपडे घालू वाटतच नाहीत? आणि अर्जुनराव म्हणाले, खरंच ग, आज दुसरंच काहीतरी घालू वाटतंय कपडे सोडून, पण कोणीतरी आज खूप तोऱ्यात आहे ना, त्यामुळे माझं कशाला कोण ऐकतो आणि कोण घालू देतो. आता हा शालूतून मारलेला जोडा तिच्यासाठीच होता हे तिनं समजून घेतलं आणि ती थोडी हसली आणि म्हणाली, मी आणि तोऱ्यात आता मी काय केलं? अर्जुनराव म्हणाले, अगं आज तुझ्या मुलाचा बर्थडे आहे, तू त्याला जन्म दिलास म्हणून तुझाही बर्थडे झालाच की, म्हणून तू थोडीशी बिझी आहेस ना, माझ्याकडे लक्ष नाही तुझं, आणि सकाळपासून किती गडबड चालली आहे तुझी, जणू काही मुलाचं लग्नच आहे तुझ्या आणि तू वरमाय आहेस. ती हसली आणि म्हणाली, तुमच्याकडे कितीही लक्ष द्या, तुमचं मन भरतच नाही. आता आवरा पटकन आणि नाश्त्यासाठी या, भाऊजींचा ऑलरेडी नाश्ता झाला आहे, तुम्हाला बाहेर जायचं आहे ना, म्हणून बिचारे लवकर तयार होऊन बसले आणि इथे बघा अजून तुम्हीच तयार नाही. आता वऱ्हाडाचा वरबापच अजून तयार नसेल तर वऱ्हाड कसं हलेल? ती अशी म्हणाली आणि अर्जुन गालात हसला. आणि आता आशूच्या लग्नाचं स्वप्न पडायला लागलं होतं की काय या दोघांनाही काय माहीत. मग तो म्हणाला, मयू खरंच आपण वरमाय आणि वरमाग झाल्यावर कसे दिसू ग? ती हसली आणि म्हणाली, तुमच्या मुलानं तुम्हाला संधी दिली तर नक्की होऊ बरं का आपण वरबाप आणि वरमाय. का जातोय मुलगी घेऊन धूम स्टाईलने आणि येईल लग्न करून काय माहीत, आणि ही तुमची सून असं म्हणेल. काही सांगू नका हल्लीच्या पिढीचं, आणि तुमच्या मुलाचं तर बोलूच नका, खूप एक्स्ट्रा फॉरवर्ड आहे तो. आणि उठा आता, हल्ली खूप आळशी झालात बरं का तुम्ही अर्जुनराव. तो म्हणाला, अगं आता निम्मं वय संपून उतारा व्हायला लागलो, थोडी शिथिलता तर येणारच की. की मी सुद्धा अजून आशूसारख्या उड्या माराव्यात अशी तुझी इच्छा आहे का? आणि आता तिला थोडा चावटपणा सुचला आणि म्हणाली, नाहीतर काही कमी उड्या मारता का रात्री तुम्ही? तसा अर्जुनही दिलखुलास हसला आणि म्हणाला, याला म्हणायचं संगतीचा परिणाम.
आधी कसा मीच एकटा असं बोलायचो आणि तू सतत मला ओरडायची, पण आता तूही पॉईंट टू पॉईंट मार्मिक बोलायला शिकलीस. अगं मयू, मी काय म्हणतो, आपली जुगलबंदी लावायची का गं या चावट बोलण्याविषयी? तिने आता त्याच्यासमोर हात जोडले आणि म्हणाली, तुम्हाला काय सुचेल काही सांगता येत नाही आणि हे असलं फाजील बोलणं मी फक्त तुम्ही असल्यावरच बोलते, समजलं? मी फक्त नवऱ्यासमोरच बोलते, ते शोभून दिसतं, चार चौघात दिसत नाही. आणि अर्जुन म्हणाला, वा गं वा, म्हणजे तुझे दोन चेहरे आहेत हो ना? बाहेर दाखवतेस सगळ्यांना की मी किती सोज्वळ लाजाळू आहे आणि घरात नवऱ्यासमोर अशी बोल्ड वागतेस. ती म्हणाली, मग काय चार चौघात वागू का बोल्ड, तुम्हाला आवडेल ते? आणि बोल्डवरून आठवलं आणि तो म्हणाला, ए मयू, अगो किती दिवस झालं तू मला ते सरप्राईज दिलं नाही. मयुरी म्हणाली, कोणतं? अर्जुनराव म्हणाले, आता ओळख बरं तूच, नाहीतर थांब मी कपाटातून काढतो. असं म्हणत तो कपाटात हात घालणार इतक्यात ती ओरडली, अहो काही वेडबीड लागले का काय तुम्हाला? ते राहू दे बरं तिथंच, एकतर खूप मुश्किलीनं खूप आतमध्ये लपवून ठेवलं आहे मी ते. आधीच आशू खूप वेडापणा करतो, खूप प्रश्न विचारतो, हे काय आहे ते काय आहे, हे कशासाठी आणि ते कशासाठी. तुम्ही कल्पना करू शकत नाही असले प्रश्न त्याच्या डोक्यात असतात. आणि उगीच ते तसले कपडे पोरानं बघितले आणि बाहेर काढलं आणि इतर कोणी पाहिलं तर काय वाटेल? आणि तो काहीतरी बोलणार इतक्यात पुन्हा अर्जुनचा फोन वाजला. आणि दोघांनीही एकत्रच फोनकडे पाहिलं आणि आता फोनवर नाव होतं ग्रंथाली 2. आणि पुन्हा अर्जुनने तिच्याकडे थोडंसं तिरकं पाहिलं, मयुरीने त्याच्याकडे पाहिलं तसं त्यानं पुन्हा मोबाईलकडे पाहिलं आणि त्याच्या एक्सप्रेशनवरून तिला समजलं की हा फोनसुद्धा कोणाचा असावा. आणि ती हाताची घडी घालून शब्दा शब्दावर नाही तर प्रत्येक अक्षरावर जोर देत म्हणाली, काय कोण आहे ही ग्रंथाली 2? आणि अर्जुनराव तिचं ते एक्सप्रेशन, डोळे आणि कडक बॉडी लँग्वेज बघून आणि फुगलेलं नाक बघून हळूच चाचरत म्हणाले, अगं ती सुद्धा हरणे बंदरावरचीच आहे, तुला नाही का सांगितलं त्या अगोदर, तीच ती. मयुरी म्हणाली, हो का, बरं, आणि कधी मला सांगितलं, स्वप्नात? आणि अर्जुनराव बुचकळ्यात पडले.
आणि त्यानं तर तिला सांगितलंच नव्हतं. आणि आत्ता बायकोला वेड्यात काढणं खूप अवघड आहे आणि वाटतं तितकं सोपं नाही मिसेस अर्जुन कामत यांना उल्लू बनवणं आणि शब्दामध्ये गुंडाळून टाकणं, कारण आता त्यासुद्धा खूप तयारीच्या झाल्या होत्या हे त्याला समजायला लागलं. मग मयुरी म्हणाली, कोण आहे ती? अर्जुनराव म्हणाले, अगं ती ही आपली ग्रंथाली आहे. मयुरी तिचा बोलण्याचा उपरोधिक टोन कायम ठेवत त्याच्यावर तिचे डोळे रोखून म्हणाली, आपली ग्रंथाली म्हणजे नक्की कोणाची? आणि आता अर्जुनराव पुन्हा चक्रावले आणि म्हणाला, अगं आपली म्हणजे सामंतांची ग्रंथाली. मयूर म्हणाली, बरं, मग आपली असे का म्हणालात? अर्जुनराव पुन्हा कोरड्या ओठांवरून जीभ फिरवत म्हणाले, अगं ती पद्धत असते बोलण्याची. तुला माहीत आहे ना मी सतत बोलताना आत्मवाचक बोलतो आणि सर्वसमावेशक बोलतो. आपली, आपला असंच म्हणतो ना गं मी सतत. आणि मयुरी म्हणाली, अरे वा, म्हणजे आता अर्जुनराव मराठी व्याकरणाचा वापर पुरेपूर करणार तर. सर्वसमावेशक का? बरं ठीक आहे, तुम्ही तर आहातच पहिल्यापासून सर्वसमावेशक, पण तुम्ही सार्वजनिक प्रॉपर्टी नाही एवढं लक्षात ठेवा, माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहात. आणि आता अर्जुनराव तंग झालेलं वातावरण थोडं निवळण्यासाठी खाजगी नवरा असं म्हणायचं आहे का गं तुला, असं म्हणून थोडेसे हसले. पण मयुरी अजिबात हसली नाही आणि ती म्हणाली, बरं पण ही ग्रंथाली 2 आहे, मग ग्रंथाली 1, ग्रंथाली 3, ग्रंथाली 4, ग्रंथाली 5, ग्रंथाली 6 असतीलच की, आणि त्याही सगळ्या आपल्याच असतील, त्या कुठे आहेत? अशी मयुरी प्रत्येक शब्दावर जोर देऊन बोलली. आणि आता अर्जुनराव आशूच्या केकच्या जागी कट होताना स्वतःला पाहत होते आणि मयुरीच्या हातात तलवार. आता तो फोन तसाच वाजत होता. दोघेही शांत होते, पण वरवरची शांतता होती ही. पण आता अर्जुनराव भयंकर घाबरले होते आणि आतूनच मयुरी महाभयंकर चिडली होती. आता फोन वाजून वाजून बंद झाला आणि अर्जुनरावची काय हिंमत होती तेव्हा फोन रिसीव्ह करण्याची. इतक्यात आशू परत आत आला आणि म्हणाला, बाबा बाबा, फाके म्हणजे काय हो? तसं अर्जुनने डोळे मोठे केले आणि म्हणाला, हे तू कुठून ऐकलं? आशू म्हणाला, आत्ता मी बाहेर खेळत होतो ना, तिथे ती आजी होती ना, ती शिव्या देत होती कोणाला तरी, ती मी ऐकली. आणि मयुरी म्हणाली, त्या आजींना किती वेळा सांगितलं की असं शिव्या देत जाऊ नका, लहान मुलं ऐकतात त्या शिव्या, आणि त्या शिव्यामध्ये कसली कसली अश्लील नावं घेतात त्या. पण काय हो, आता हे काय असतं फाके, कुठून कुठून शब्द काढतात आजीबाई कुणास ठाऊक. मला ना या कॉलनीत राहू वाटतच नाही, मुलांवर संस्कारच होत नाही तिथे. अर्जुनराव म्हणाले, अगं आम्ही सुद्धा याच कॉलनीत मोठं झालो की, मग आमच्यावर काही संस्कार नाहीत का?
ती म्हणाली, तुमच्या वेळी जमाना वेगळा होता, आता जमाना वेगळा आहे अर्जुनराव. माणसाच्या तोंडातून पडणारा प्रत्येक शब्द हा पूर्वी ज्ञानामृत असायचा. तेवढा एकमेव स्रोत असायचा मुलांच्या शिकण्यासाठी. त्यातूनच घेता येईल तेवढं ज्ञान ते घ्यायचे. पण आता मुलं सोशल मीडियातून, टीव्हीतून, इकडून तिकडून सगळं शिकतात. चांगलंही शिकतात आणि वाईटही शिकतात. आणि चांगलं विसरून जातात आणि वाईट तेवढं लक्षात ठेवतात. आणि अर्जुनरावांना हे पटलं. ते म्हणाले, तुझं बरोबर आहे, पण मयू फक्त 6 महिने थांब, आपलं फार्म हाऊस तयार होतंय एकदम राजमहलसारखं, मग आपण तिकडेच शिफ्ट होणार आहोत. मयुरी म्हणाली, गेली 1.5 वर्ष झालं हेच ऐकते, कधी होणार आहे तुमचा राजमहल काय माहीत. अर्जुनराव म्हणाले, अगं राजमहल स्वप्नात येणं वेगळं आणि प्रत्यक्षात अवतरणं वेगळं. ते मजबूत बनायला नको का? का बांधून झाला नाही तोपर्यंत पत्त्याच्या बांगल्यासारखा ढासळायला हवाय का लगेच? वास्तू कशी चिरकाल टिकणारी हवी, त्यासाठी बांधकाम करताना घाई करायची नसते. मयू, हे आपलं फार्म हाऊस म्हणजे आपलं घरसुद्धा आपल्या नात्यासारखंच मजबूत असणार आहे. आपलं नातं कसं अगदी घट्ट आहे की नाही, अनेक रुसवे फुगवे पचवून खूप खूप प्रेमानं ते स्ट्रॉंग झालं आहे. मयुरी म्हणाली, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आपल्या नात्याचंच उदाहरण द्यायचं असतं का? तो म्हणाला, मग आता आपलं नातं आहेच इतकं सर्वसमावेशक उदाहरणांच्या दृष्टिकोनातून बरं का, तर त्याला मी तरी काय करू? आता या फार्म हाऊसमध्ये खूप खोल्या होत्या बरं का. मोकळ्या ढाकळ्या स्वभावाच्या अर्जुनरावांनी उगीचच जागा आहे म्हणून भरपूर पसारा मांडून ठेवला होता. ते काय कोणाचं ऐकणारच नव्हते. मयुरीने आपलं किचन आणि डायनिंग एरिया तेवढं स्वतःच्या मर्जीनं करून घेतलं. मग बाकी बेडरूम, हॉल, आणखीन बाकीच्या बेडरूम सगळ्या अर्जुनरावांच्या मनानेच बनत होत्या. प्रीतीसाठी पाहुण्यांसहित आणि आशूसाठी सुद्धा वेगळी खोली केली होती आणि त्यांच्या रॉयल बॉयजसाठी खास रूम सगळ्यांना मनसोक्त तंगड्या पसरून झोपता यावं म्हणून सुद्धा बनवली होती. आता स्वप्नातलं घर बनवताना अर्जुनराव त्यांच्या रॉयल गँगचा विचार करणार नाहीत असं कुठं होईल का? ते सगळे रॉयल बॉयज म्हणजे मयुरीच्या सवतीच होत्या. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू, आपण तिकडं गेलो की मग आशूला अजिबात असलं काही घाणेरडं ऐकायला मिळणार नाही. मयुरी म्हणाली, बाहेरच्याचा बंदोबस्त कराल तुम्ही ते ठीक आहे, पण या आतल्या तोंडाचं काय करू? त्याचा बंदोबस्त कसा करायचा? अर्जुनराव म्हणाले, मयू, आता तू माझा बंदोबस्त करशील का?
आता इतका वेळ त्यांचं बोलणं ऐकून कंटाळलेला आशू त्या दोघांच्या मध्ये बोलत म्हणाला, सांगा ना बाबा पटकन, तुम्ही ना माझं ऐकतच नाही, सारखं मला सोडून तिच्याशीच बोलत बसता, मला बाहेर जायचं आहे. काय असतं हे फाके म्हणजे? मयुरी म्हणाली, बघा याची फ्लाईट मिस होईल ना दिल्लीची, असं बोलतोय, म्हणे मला उशीर होईल. मयुरीचं ते टोमणेवर्धक बोलणं आशूला आवडलं नाही. तो म्हणाला, बाबा सांगा ना हिला कशी बोलते बघा. आता एवढाच आशू, पण त्याला सगळे टोन समजायचे बोलण्याचे. आता अर्जुनरावांचा मुलगा म्हटल्यावर हे सगळं नाही समजलं तरच नवल ना. पण आता अर्जुनराव बायकोला काहीच बोलले नाहीत आणि बोलणारही नव्हते, कारण आधीच मालती आणि ग्रंथाली प्रकरणावरून त्यांची मान तिच्या पंजात होती. आणखीन जरा जरी ती चिडली ना तर तिचा पंजा कधीही आवळू शकत होती. अर्जुनराव म्हणाले, मयू तुला पण माहीत नाही का? ती म्हणाली, नाही मला नाही माहीत. अर्जुनरावांनी डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाला, दोष तुझा नाही, दोष माझा आहे. इतकं सगळं शिकवलं तुला, एवढं मात्र सांगायचं राहिलं. ती म्हणाली, मग सांगा ना काय आहे ते? आणि मग तो म्हणाला, आशू हे बघ, फळ असतं की नाही, आणि या फळाची असे तुकडे केले की नाही मधून चिरून, की त्याची एक फोड बनते, त्या फोडीला फाक म्हणतात. आणि आशू त्या शब्दाचा अर्थ माहीत करून निघून गेला. आशूचं जिथल्या तिथे शंका निरसन केलं तरच तो समाधानी असायचा आणि पुढचे वेगवेगळे प्रश्न विचारायला तयार असायचा. मग आता अर्जुन हसायला लागला आणि मयुरी संशयानं म्हणाली, काय हो, नक्की हाच अर्थ आहे ना? नाही म्हणजे तुम्ही हसताय म्हणून म्हटलं. अर्जुन म्हणाला, आता तुला आपली भाषा माहीत आहे ना, एका शब्दाने चे किती अर्थ होतात. तसा याचाही दुसरा अर्थ आहे आणि तोच घाणेरडा अर्थ ती आजी वापरत होती शिवी देताना. मयुरी म्हणाली, काय अर्थ आहे? अर्जुनराव म्हणाले, आता तुला वेळ नाही, नंतर सांगतो. इतक्यात आसावरी पळतच आली आणि म्हणाली, बाबा, आई, काकांनी तुम्हाला बाहेर बोलावलं आहे. आणि अर्जुनने तिला पटकन उचलून घेतली आणि म्हणाला, आधी इथे एक पा दे. मग तिने रोजच्यासारखा त्याच्या गालावर गोडगोड पा दिला आणि निरोप देऊन पळून गेली. आणि अर्जुनराव मयुरीकडे बघून दुसऱ्या गालावर बोट ठेवून म्हणाले, चल तूही इथे एक गोडगोड पा दे. तशी ती हसली आणि इतक्यात पुन्हा फोन वाजला, ग्रंथाली 2 या नंबरवरून. आणि मयुरीनं त्याला हाताची घडी घालून विचारलं, नक्की किती शाखा आहेत या ग्रंथालीच्या आणि या मालतीच्या, आणि इतके फोन का करत आहेत त्या? आणि अर्जुनराव मनात म्हणाले, आता हा ज्वालामुखी खूपच भडकलाय, इथेच आगीत जळून भस्मसात होण्यापेक्षा बाहेर सटकलेलं बरं असं वाटून आलो रे सचिन असं म्हणून गुपचूप बाहेर सटकले. आणि बाहेर जाऊन म्हणाला, का रे भाड्या, सारखी सारखी पोरं का पाठवत होतात, मी येणारच होतो. सचिन म्हणाला, तुझा काही भरोसा नाही म्हणून तुला आठवण करून देत होतो की हा दिवस आहे, रात्र नाही, चल आता पटकन.
आणि अर्जुनराव म्हणाले, तू हो पुढे, गाडी काढ. सचिन म्हणाला, आता मी माझी गाडी घेतो. आता सचिनने सुद्धा नवीन फोर व्हीलर घेतली होती बरं का. मग अर्जुन म्हणाला, ठीक आहे, मी आलो माझं ATM card घेऊन. तो आत गेला आणि म्हणाला, मयू माझं पॉकेट कुठं आहे ग? तर ती तशीच फुगून बसली होती. त्याच्या विषय लक्षात आला आणि म्हणाला, ए बायको, आज इतका आनंदाचा दिवस आहे आणि अशी काय करतेस ग? ती गाल फुगून म्हणाली, आधी मला सांगा, हे ग्रंथाली 2 आणि मालती काय चक्कर आहे? तो हसला आणि म्हणाला, तू संशय घेतेस माझ्यावर? अगं आता 40 वर्षाचा झालो की नाही मी, आणि आत्ता कोणी बघतही नाही माझ्याकडे पूर्वीसारखं वळून वळून, तरीही संशय घेतेस? आणि ती म्हणाली, मग येणारच ना संशय? तुम्ही नीट काही सांगत नाही, सगळं गुपित गुपित ठेवता. आणि वय 40 असो किंवा 45, वयानं फरक पडत नाही, स्वभावाने फरक पडतो. काही काही वेळा स्वभावाच्या प्रेमात पडतात मुली आणि बायका, आणि सगळ्यांना मुरलेलं लोणचंच आवडतं. आणि आता पुन्हा व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉलच आला ग्रंथाली 2चा. तिने ते पाहिलं आणि पुन्हा नाराज झाली. आणि अर्जुनराव कॉल रिसीव्ह करत बाहेर निघून गेले आणि मयुरीचा चेहरा पडला. आणि अर्जुनराव खूप खुश होऊन म्हणाले, हा बोल ग, काय म्हणतेस, कशी आहेस? तशी आता बेडरूममध्ये मयुरी रडायचीच बाकी राहिली होती. आता काय आहे हे ग्रंथाली 2 प्रकरण बघूया पुढच्या भागात. अर्जुन मयुरी पर्व 2 आवडत असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.